गहू खरेदी करण्यासाठी आले होते, तर खरेदी केला, किती घेतला?
दोन क्विंटल गहू घेतला आम्ही, वर्षभरासाठी लागतो आम्हाला तो. आणि या ठिकाणी चांगला गहू भेटतो यांच्याकडे, त्याच्यामुळे आम्ही तो गहू घेतलेला आहे.
भावामध्ये काय फरक पडेल?
हा भाव थोडा वाढला यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा. तर यावेळेस मागच्या वर्षी सव्वीसशे सत्तावीसशे होता, यावर्षी सत्तावीसशे तीन हजार त्या भावामध्ये आहे गहू.
मध्ये आहे अवकाळी पाऊस वगैरे.
हा, त्या त्या प्रकारामुळे थोडंसं उत्पादन कमी झाल्यामुळे गव्हाचा भाव वाढलेला आहे.
गहू खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये आलेले आहे, किती खरेदी केली आणि का भाव चालू आहे?
हो, मी तीन क्विंटल गहू घेतले. अठ्ठावीसच्या भावाप्रमाणे आहे. अवकाळी पावसामुळे गहूची थोडी घट झाली असल्यामुळे महाग, मला वाटतं महाग आहेत गहू सध्या. पाणी लागलेले गहू आहेत. शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं वाटतं, त्यामुळे
गेल्या वर्षापेक्षा यावर्षी आवक कमी आहे.
आवक कमी, गेल्या वर्षापेक्षा आवक कमी वाटते, त्यामुळे भाव जास्त आहे असं.
म्हणजे भाव अं, ग्राहकांची गर्दी जास्त दिसते घ्या घेण्यासाठी.
घेणाऱ्यांची गर्दी जास्त आहे आणि माल कमी असल्यामुळे भाव थोडा वाढलेला आहे.
वाढले.
हो.
या अवकाळी पावसामुळे गव्हाची आवक तर कमी पण आहे आणि कलर जे आहेत ते थोडेसे उडलेले येत आहेत. त्यामुळे कसं आहे, गहू हा बावीसशे पासून तर तीन हजारपर्यंत विकला जातोय कच्चा माल शेतकऱ्याचा.
तर
पण आवक तशी बघायला गेली तर गव्हाची यावर्षी कमीच आवक आहे, कारण लोक हरभऱ्याकडे जास्त वळलेले दिसत आहेत. आपल्या मार्केटला पण डॉलर हरभरा विटू हा जळगाव तालुक्यातून देखील येऊन राहिलेला आहे आणि इतर मार्केटांपेक्षा दोन तीनशे रुपयाने बाजार आपल्या मार्केटला जास्तच असत आहे, कारण आपल्याकडे दिल्लीहून भरपूर व्यापारी खरेदीसाठी आलेले.
ग- गहू लागवड कमी असल्या कारणाने आवक कमी आहे.
हा, अवकाळी पाऊस हा एम पी मध्ये पण झाल्यामुळे तिकडचा पण माल जो यायचा तो पण कमी झालाय.
कमी झालेला.
पण चांगले माल येतील असे आशा आहेत. आठ दहा दिवसात नवीन माल यायला हवे चांगले कलरवाले, असे सगळे व्यापारी आशा धरून बसले.
तर त्या- त्याच्यात त्याच्यात भाव वाढ होईल.
भाव तर काय स्टेबलच राहतील भाव जास्त, कारण माल येतील भरपूर येतील असं वाटत आहे.
हां हां.
नंतरचे माल जे येतील ते कलरवाले येणार.
कलरवाला येते. पण गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी भाव आणि भावामध्ये बी वाढ झाली.
आवक तर फार कमी. भावामध्ये तर काय, चांगले मालांना, कलरवाले मालांना तर दोन तीनशे रुपयाचं बेनिफिट जास्त भेटणारच आहे, कारण या पावसामुळे कसं आहे की कलर उडून गेलेले आहेत बाकी मालाचे.
भेटणार.
मार्केटचा भाव पंचवीसशेपासून तर सत्तावीसशे चांगला गहू येतोय निलावला. आणि त्याचप्रमाणे सत्तावीसशेपासून तर आपण अठ्ठावीस एकोणतीस चांगला गहू गाळणी करून उत्कृष्ट दर्जा माल विकतोय खाणाऱ्यांसाठी.
आवक कशी आहे यावर्षी?
आवक गव्हाची आवक कमी आहे, कारण की हरभऱ्याची लागवड जास्त असल्याने गव्हाची आवक कमी होऊन गेली आहे आणि पाणीच्या फडकामुळे तर गहू कमी येतोय आणि गहू चांगला येत नाही.
येतोय.
त्याप्रमाणे जो चांगला गहू येतो त्याला चांगले भाव आहे.
चांगला भाव. येणाऱ्या कालावधीमध्ये गव्हाचा भाव अजून वाढेल का?
हो, येणारा नंतर जो आता गहू येईल चांगला, कधी आला तर चांगले भाव भेटतील त्या गव्हाला, भाव वाढेल.
भाव वाढेल.